अ, सर्वांना नमस्कार. आज जिल्हा प्रशासनमार्फत आणि विशेषतः जिल्हा परिषद कोल्हापूरमार्फत आम्ही आज अ, ग्रीन डे आणि अर्थ आवर आम्ही अ, मोठा चांगल्या पद्धतीने साजरा करत आहोत. याच्यामध्ये जिल्हा परिषदचे सगळा कर्मचारी अधिकारी आज एक दिवस अ, पाच किलोमीटरच्या आतमध्ये असेल तर चालत अ, या अ, सायकलद्वारे येणार आहेत आणि पाच किलोमीटरच्या बाहेर असेल तर ई व्ही व्हेकल या व्हेकल पूल करून अ, तर जिल्हा परिषदला येणार आहे, मोठ्या संख्येने येणार आहेत. आम्ही पूर्ण ऑर्डर्स वगैरे काढलेली आहेत आणि आज एक दिवस विशेषतः लिफ्ट विफ्ट बंद करून आमच्याकडे चार मजला आहे, चारही मजलाला चालत जाणार आहेत. आणि एक दिवस आज आज पूर्ण दिवस संपल्यानंतर उद्या सकाळी आज का आज किती दि किती युनिट्स आम्ही कमी वापरलं तो आम्ही ऑडिटसुद्धा असा कलेक्टर सरांनी म्हटल्याप्रमाणे आम्ही करणार आहोत. अ, एक एक नवीन सुरुवात आहे कोल्हापूरसाठी, कोल्हापूरच्या वातावरणासाठी एक नवीन सुरुवात आहे आणि प्रत्येक वर्षी अशा पद्धतीने साजरा अ, करणार आहोत. आणि या माध्यमातून मी सगळं कोल्हापूर रहिवासीला मी अ, आवाहन करतोय की आज एक दिवस आठ पाचपासून आठपासून आठ दहापर्यंत तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही हा विषय साजरा करावे आणि अ, पूर्ण लाईट वगैरे बंद करून एक दिवस अ, अ, आमच्यासाठी अर्थ आवरसाठी सगळ्यांनी साजरे करावे. धन्यवाद.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.